देवबाप्पाच्या नावाला मी धन्यवाद देतो. आज परत एकदा या सुंदर वेळेसाठी देवबाप्पाचे उपकार मानतो आणि त्याला धन्यवाद देतो. आपण नीतिसूत्रे यामधून काही ज्ञानाबद्दल पाहणार आहोत. आणि नीतिसूत्रे तसं उपदेशाच्या पुस्तकामध्ये देखील आहे की ज्ञान जे आहे हे ज्ञान कुठून येते, कोण देतो ज्ञान, ज्ञानाचा प्रारंभ कुठून आहे आणि त्याचे फायदे काय आहेत ज्ञानाचे. तेव्हा आम्ही पाहूया 23व्या अध्यायाकडे प्रथम आपण जाणार आहोत आणि त्याचं 12 वचन, नीतिसूत्रे याचा 23वा अध्याय आणि 12वा वचन.
तू आपले मन शिक्षणाकडे आणि आपले कान ज्ञानाच्या वचनाकडे लाव.
हो, ज्ञानाच्या वचनाकडे लाव, शिक्षणाकडे लाव, असं 12 वचनामध्ये आपले मन शिक्षणाकडे, आपल्या कान ज्ञानाच्या वचनाकडे लाव. आणि हे ज्ञान जे आहे शिक्षणाकडे लाव आणि आपले कान ज्ञानाच्या वचनाकडे लाव, आपले मन शिक्षणाकडे लाव. तेव्हा ते कुठून येते? आपण देवाने आपल्याला जे इंद्रिय दिले आहेत, आपल्याला सर्व अवयव जे आहेत आपले, आपल्यामध्ये जो मेंदू प्रभू परमेश्वराने ठेवला आहे तो कार्यरत आहे. तो आपल्याला योग्य काय अयोग्य काय दाखवतो, आपल्याला सर्व काही समजतं. परंतु प्रियजन हो, ज्ञान जे आहे हे असंच मिळत नाही. ज्ञान प्राप्त करून घ्यावं लागतं आणि त्याचा उगम कुठून आहे तर आपण पाहूया. आपण पाहू की ज्ञान कुठून येते. तर आम्ही पाहूया नीतिसूत्रेचा जो 22वा अध्याय आणि नीतिसूत्राच्या आम्ही जर पाहिलं, पहिला अध्याय 7वं वचन, पहिला अध्याय 7वं वचन, त्या ठिकाणी
परमेश्वर.
हा वाचा.
परमेश्वराचे भय हे ज्ञानाचा प्रारंभ होय, पण मूर्ख लोक ज्ञान व शिक्षण तुच्छ मानितात.
हो हो, ज्ञान जे आहे, ज्ञानाकडे आपले कान लाव, ज्ञानाकडे आपलं हे लाव, अंतःकरण लाव, हृदय लाव. पण जे मूर्ख लोक आहेत ते लावत नाहीत, ते लावत नाहीत. आणि आपलं जे आहे ज्ञान, ज्ञानाचा जो सुरुवात आहे, ज्ञानाचा उगम आहे, तो परमेश्वराचं भय धरणं आहे. देवाचं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे. कुठून येते ज्ञान? देवाच्या भयामध्ये आहे ज्ञान. जर कोणी ज्ञानाने उणा असेल तर त्याने माझ्याकडे मागावं, कारण ज्ञान देणारा देव आहे असं पवित्र शास्त्र सांगतं. जर कोणी ज्ञानाने उणाव असेल त्याने माझ्याकडे मागावं. ज्ञान देणारा देव आहे आणि हा ज्ञान परमेश्वर पुरवठा करणार आहे. आणि परमेश्वराचं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे. आमेन.
देवाचं भय धरणं, परमेश्वराचं भय धरणं, त्याला भिवून चालणं म्हणजे सुरुवात झाली ज्ञानाला. Praise Lord. आज आम्ही पाहतो पुष्कळ लोक ज्ञानी आहेत, फार ज्ञान आहे त्यांच्याकडं, पण देवाचं भय नाही. मग तुम्ही म्हणाल ते भय काय, कसं काय? तर प्रियजन हो, देवाचं भय म्हणजे खऱ्या अर्थाने हे आत्मिक ज्ञान, देवाचं भय, जिथे देवाचं भय आहे ते ज्ञान महत्त्वपूर्ण ज्ञान आहे. पण बाकीचं ज्ञान कितीही माणसाने मिळवलं, पण जिथं देवाचं भयच नसलं तर काय फायदा? मनुष्याने सर्व जग मिळवलं, पण स्वतःच्या अंतःकरणाचा आणि आत्म्याचाच नाश करून घेतला तर त्याला काय फायदा, असं लिहिलंय. मनुष्याने सर्व जग मिळवलं पण आत्म्याचा नाश म्हणजे ज्ञानाअभावी लोकांचा नाश होतोय. त्यांना ते ज्ञान नाही जे देवाचं, खास देवाचं भय धरायचं ज्ञान पाहिजे होतं. ते कसं की अंतःकरणापासून देवावर श्रद्धा, देवावर भाव, देवावर विश्वास, देवावर हृदयापासून भाव ठेवणं, हृदयापासून भय धरणं आणि देवाला भिणं. आणि हे ज्ञान आणि हे ज्ञान, जगातलं ज्ञान आणि हे ज्ञान आहे ना, त्याचा कसा फरक आहे माहिती आहे का? तर असा फरक आहे की देवाने आपल्याला बनवलंय, आपण परमेश्वराची निर्मिती आहोत, हे खरं आध्यात्मिक ज्ञान आहे. परंतु दुसरं ज्ञान जे आहे, जे फार पुस्तकी ज्ञान आहे, जे सर्व प्रकारचे ज्ञान आहे, जगातल्या गोष्टीचं ज्ञान, ते म्हणते नाही, आम्ही करू, मी करेन, मला समजतंय, मी ते करू शकतो, आम्ही ते करू शकतो. आणि ते देवाला न मानणार आहे. आणि देवाला न मानणारं ज्ञान हे तुटपुंजी ज्ञान आहे, ते किती ज्ञान असो. आणि म्हणून त्यांचा ते काय करतात, स्वतःचं त्यांनी हे करून घेतलंय. काय करतात ते देवापासून दूर आहे, त्यांना त्याची गरज आहे की आपण त्यांना तोपर्यंत हे ज्ञान मिळत नाही जोपर्यंत ते देवाचं भय धरत नाही. आणि देवाचं भय धरणं म्हणजे खऱ्याखुऱ्या ज्ञानाला सुरुवात आहे, आत्मिक ज्ञानाला. कारण ज्याने खरंच आपल्याला बुद्धी आणि ज्ञान दिले तो परमेश्वर आहे. आणि त्या परमेश्वरालाच लोक पहिलं स्थान आणि प्रथम स्थान किंवा त्याला व्हॅल्यू देत नाहीत. तर परमेश्वराचं भय धरणं हे खरं ज्ञानाचा प्रारंभ आहे. Praise Lord. तर देव प्रियजन हो, हे ज्ञान कुठून येतं? तर परमेश्वराच्या भय धरल्याने ज्ञान येतं. आमेन. आणि हेच खरं आहे. याचे फायदे काय आहेत? आम्ही जर देवबाप्पाच्या लोकांची जर संगत धरली, चांगल्या लोकांची संगत धरली, तर आम्ही तसे चांगले होऊ. असं म्हणजे आम्ही पाहतो 13:20 मध्ये सुज्ञाची सोबत धर म्हणजे सुज्ञ होशील. अजून पुढे पाहूया 13वा अध्याय 20वा वचन. 13व्या अध्यायाच्या 20व्या वचनामध्ये की आम्हाला ज्ञान तर देव देतोच, पण आम्ही कोणाची सुरुवात, आम्ही कोणाची सोबती धरावी की जे देवाचं भय धरणारे ज्ञानी आहे.
13:20. हा वाचा.
सुज्ञांची सोबत धर म्हणजे सुज्ञ होशी, मूर्खाचा सोबती कष्ट पावतो.
कष्ट पावतो तो कोण? जो सुज्ञाची सोबत धरत नाही. आणि मूर्खाला काय देवाचं ज्ञान आणि भय नसते, ते देवाचं ज्ञान तुच्छ लेखतो. तो स्वतःच्या ज्ञानावर फार मोठा तोरा मिरवतो आणि स्वतःच्या ज्ञानावर अवलंबून राहतो आणि स्वतःच्या बुद्धीवर अवलंबून राहतो. प्रियजन हो, आम्ही पाहतो की देवाच्या जे स्वतःला फार ज्ञानी समजतात, बुद्धिमान समजतात आणि देवाला न मानत नाही, ते 21व्या अध्यायाच्या 30व्या वचनामध्ये त्यांची काय गत आहे तिथे पाहायला मिळते. काय आहे तिथं की परमेश्वरापुढे शहाणपण, बुद्धी, युक्ती चालत नाही. पुढे पहा, वाचा मिळाला असेल तर 21:30.
21:30.
हा हा हा
परमेश्वरापुढे शहाणपण, बुद्धी व युक्ती ही मुळीच चालत नाही.
हो, पाहिलं, देवापुढे बुद्धी, युक्ती, आपलं स्वतःचं शहाणपण देवापुढे चालत नाही. आमेन म्हणा बरं. आमेन.
आमेन.
नाही चालत देवापुढे ते. देवापुढे पाहिजे तर देवाचं भय धरणारं ज्ञान, देवाचं प्रेम करणारं ज्ञान देवावर. आमेन. देवावर असं निष्कपट प्रीतीने प्रेम करणं, आपण देवावर त्याला ओळखणं म्हणजेच हे सुज्ञपणाचं लक्षण आहे. देवाला ओळखणं, परम पवित्र पवित्र परमेश्वराला ओळखणं म्हणजे सुज्ञता आहे. देवाचं भय धरणंच म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे. पण मूर्ख लोक देवाचं भय धरत नाहीत आणि ते देवाला मानत नाहीत. आणि देव म्हणजे काय? देव कुठे आहे? कोणी पाहिलाय? मेल्यानंतर काय आम्ही पाहू? कोणी पाहिले मेल्यानंतर आम्ही कुठं जाणार आहोत? असं ते म्हणतात. म्हणजे बाकीच्या लोकांसारखंच. पण प्रियजन हो, देव आहे आणि त्याने आपल्याला बनवले आणि आपला आत्मा हा देवाकडे जातो. जेव्हा त्याची इच्छा होते त्याने आपणाला घ्यावं, तेव्हा आपला आत्मा आणि शरीर मातीमोल आहे, ते मातीचं आहे. पण हे शरीरही देवाने दिलेलं एक मंदिर आहे, त्यामध्ये आपला देवाचा आत्मा त्याने ठेवला आहे आणि तो त्याच्या इच्छेप्रमाणे 70 वर्ष, 90 सूत्रामध्ये लिहिल्याप्रमाणे आपलं आयुष्य 60 वर्ष, 70 वर्ष किंवा त्याचा डामडबल केवळ कष्टमय दुःख आहे, दुःखमय आहे 90 वर्ष किंवा काय. आणि हे देवाचं भय धरल्याने भरपुरीचं आयुष्य आम्ही देखील ते पाहतो की परमेश्वर आम्हाला चांगलं आयुष्य देतो. आणि म्हणून देवापुढं आपली जी बुद्धी आहे ती देवापुढं चालत नाही असं आम्ही आज 16 आपलं 21:30 मध्ये पाहिलं, राईट? आमेन. आणि तर ज्ञानाचे काय फायदे आहेत? तर चांगल्याची सोबत धरली तर आम्ही चांगलं बनतो, सुज्ञाची सोबत धरली तर आम्ही सुज्ञ होतो. आणि प्रियजन हो, तर 16व्या अध्यायाच्या 16व्या वचनामध्ये आपण पाहणार आहोत की काय त्या ठिकाणी आपल्याला देवपणे आपल्याला ह्या वचनामध्ये लिहिलं आहे.
16:16.
ज्ञानप्राप्ती उत्कृष्ट सोन्यापेक्षा किती उत्तम आहे.
हा,
सुज्ञता संपादन करणे रूपापेक्षा इष्ट आहे.
okay, praise the Lord, thank you. ज्ञानप्राप्ती उत्कृष्ट सोन्यापेक्षा कितीतरी उत्तम आहे. म्हणजे त्याचे फायदे काय आहेत? हा, ज्ञानाचे फायदे काय आहेत? हा ज्ञान ज्यावेळेस आम्हाला मिळते तेव्हा हे ज्ञान सोन्यापेक्षा उत्कृष्ट आहे. सोनं घेऊ नका, ज्ञान घ्या आणि ज्ञानच सोनं मिळवून देईल. आधी ज्ञान घ्या आणि हे सोन्यापेक्षा कितीतरी उत्तम आहे ज्ञानप्राप्ती. आणि सुज्ञता संपादन करणे सोन्यापेक्षा इष्ट आहे, सोन्यापेक्षा इष्ट आहे. आणि ते देवाचं भय धरल्याने मिळते ज्ञानप्राप्ती. आमेन. तेव्हा उपदेशाच्या जर पुस्तकाकडे जर आपण पाहिलं तर दुसऱ्या अध्यायाच्या 21व्या वचनामध्ये जर पाहिलं तर त्या ठिकाणी पाहूया काय म्हणतंय उपदेशक. म्हणजे ज्ञान प्राप्त करून घेतलेलं, प्रभूने ज्याला ज्ञान दिलं होतं, तो म्हणतो शलमोन आहे, तो शलमोन राजा. वाचूया, पहा त्या ठिकाणी काय म्हणतो 2:21 उपदेशक.
कोणी सुज्ञता, ज्ञान व चतुराई यांनी परिश्रम करून काही संपादावे आणि त्यासाठी ज्याने श्रम केले नाहीत त्याच्या वाटेस ते ठेवून सोडून जावे, हेही व्यर्थ व मोठे अनिष्ट होय.
हा, हो हो. आता पुढे पण पाहिलं तर हे सर्व व्यर्थ आहे, हे दुसऱ्याला ठेवून जावं लागतंय. अजून पुढे पाहूया, पुढे पहा 21व्या वचना जर तुम्ही वाचलं तर पुढे काय म्हणतो ते वचन काय सांगतं, 22 वचन.
मनुष्य जे काही परिश्रम करीतो व आपला जीव उलथापालथा करून या भूतलावर खटाटोप करीतो त्याचा त्याला काय लाभ? त्याचे सर्व दिवस दुःखमय असतात, त्याची दगदग कष्टमय असते, रात्रीही त्याच्या मनास चैन नसते, हेही व्यर्थच.
Praise the Lord. कितीही ज्ञानी मनुष्याने काहीही कमवलं आपल्या ज्ञानाने, आपल्या बुद्धीने, आपल्या सामर्थ्याने, तर काय फायदा? कोणी सुज्ञता ज्ञान चतुराईने करतोय, परिश्रम करून संपदावं तसं त्याने संपवलं, संपादन केलं आणि परिश्रम केलेले आहेत सर्व काही. परंतु दुसरी गोष्ट ही आहे, सर्व काही खटाटोप दुसऱ्याला ठेवून जावं लागणार आहे. किती मोठा ज्ञानी झाला, किती मोठा मनुष्य झाला बुद्धिमान, त्याने सर्व काही आपल्या बुद्धीने केलं, परंतु त्याच्या वाट्याला काय येणार आहे? हे दुसऱ्याला सोडून जाणार आहे. हे व्यर्थ आहे नाही का नाही? हे सर्व व्यर्थच आहे की आपण हे सर्व काय केलं. आता हा जो ज्ञानी आहे शलमोन, देवाने याला ज्ञान आणि सर्व ऐश्वर दिलं होतं सर्व प्रकारचे, परंतु तो म्हणतो मी इतकं सर्व काही केलंय पण हे मला दुसऱ्याला ठेवून जावं लागणार आहे. पण माझा मुलगा मूर्ख निघतो की ज्ञानी निघतो ते कोणाला माहीत नाही. पण जरी मूर्ख निघाला किंवा ज्ञानी निघाला तर मला काय त्याचा फायदा? मी सर्व काय केलं तर माझ्यानंतर दुसऱ्यालाच ठेवून जाणार आहे, मग काय फायदा आहे? मग असं नाही की मग काय काय करायचंच नाही का, असं त्याचा अर्थ नाही. पण त्याचा हेच तो सांगतो की मनुष्याने खावं प्यावं पुढं लिहिलंय, आणि मग आपलं जेवढं काही देवाने जे दिलंय त्याच्यामध्येच आनंद करावा, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हेच त्याच्या वाट्याला आलंय की कारण देवाने खाणंपिणं ही परमेश्वरच असं 25व्या वचनामध्ये लिहिलंय की ते खाणेपिणे व सुख भोगणे हे देखील कोणाला प्राप्त होतात? जो देवाच्या दृष्टिकोनातून चांगला आहे त्याला बुद्धी, ज्ञान हे सर्व काही परमेश्वर देतो. परंतु धन मिळवण्याचं जे कष्ट आहे ते धन मिळवण्याचे आणि ते साठवण्याचे कष्ट देव पाप्यांवर लादतो. यासाठी की देवाच्या दृष्टिकोनातून जो चांगला आहे त्यास त्याने द्यावे आणि ते द्यावे. आणि ह्याही व्यर्थ व वायफळ उद्योग आहे. म्हणून कष्ट इतकं सर्व दगदग करण्याचं हे जे काही कोणाला सोपवतो देव आणि कोणाला ठेवून जातात लोक, कोणाला ठेवतात आणि कोण त्याचा उपभोग घेतो असं या ठिकाणी लिहिले. तेव्हा आपण कितीही काहीही केलं या ठिकाणी, किती ज्ञानाने मिळवलं, पण दुसऱ्यालाच ते द्यावं लागते आणि दुसऱ्याच्याच पदरामध्ये ते ठेवून जावं लागते. आणि मनुष्य संगती काही घेऊन जात नाही. मग कितीही ज्ञानी असला तरी व्यर्थ आहे. प्रेज लॉर्ड असं त्याला म्हणायचंय. आणि असं म्हटलेलं आहे त्याने स्वतः वचनामध्ये की जिथे ज्ञान फार तिथे कष्टही फार, तिथे खेदही फार. Praise Lord. हा, जर तुम्ही ज्ञानी आहात तर खेदही फार होतो. आणि म्हणून कारण ज्ञानाने जे आहे सर्व काही मिळवता येते, पण खेद मात्र खूप होतो आणि त्याला दुःखही तितकेच होते. असं हे ज्ञानाचं हे आहे. जिथे ज्ञान आहे तिथे सर्व काही संपादन करता येते, ज्ञानामुळे सर्व गोष्टी होतात. पण जिथे ज्ञान फार तिथे खेदही फार, खेदही खूप असतो. खेद म्हणजे दुःख, अशा प्रकारे ते म्हणत आहे. आता आपण पाहूया 7वा अध्याय उपदेशाच्या पुस्तकाचा 12 वचन. त्या ठिकाणी काय म्हणतात ते बापाचं वचन की
ज्ञान आश्रय देणारे आहे व पैसाही आश्रय देणारा आहे.
हो
तरी ज्ञानापासून असा लाभ होतो की ज्याच्यापाशी शहाणपण असते त्याच्या जीविताचे ते रक्षण करीते.
अशा प्रकारे ज्याच्याकडे शहाणपण आहे, देवाचं भय धरणारं ज्ञान आहे, त्याचं ते रक्षण करते सार्वकालिक नरकापासून. Praise Lord. हा, ज्याच्याकडे ज्ञान नाहीये ते मूर्ख असतात आणि ते मरतात.
पण त्यांचा आत्मा मात्र म्हणजे ते कसे नाश पावतात? कारण ते देवाच्या ज्ञानाला तुच्छ लेखून, ज्या देवाने सर्व विश्व बनवलंय, तारणाऱ्या प्रभूने जो आत्मा आपल्यात घातलाय आणि तो देवाकडे जाणार नाही तर तिकडे तिकडे दुसरीकडे परत दुसऱ्या युनिट येईल आणि आम्ही परत पुनर्जन्म होईल. काहीतरी वेगळ्या प्रकारच्या लोकांचा विश्वास असतो, त्यामुळे ते नाश पावतात. पण चुकीच्या गोष्टी जर त्यांनी आपल्या कोणाच्या तरी कर्णोपकरणे ऐकून जर केला तर त्याचा फायदा नाही. परंतु ते देवाचं भय धरणारं ज्ञान आहे, ते वाचवते त्यांना, त्याचा प्राण वाचतो. Praise Lord. म्हणून देवाचं ज्ञान जे आहे ते आश्रय देणार आहे. पैसाही आश्रय देतो, परंतु जसं देव हे जे ज्ञानापासून जसा फायदा होतो की हे ज्ञान काय करते, हे शहाणपण आहे, ते जीविताचं रक्षण करते. आमेन. रक्षण करणार आहे आपल्याला. आणि म्हणून प्रियजन हो, देवाचं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे. मग देवाचं भय धरा, परमेश्वराला माना. देवाने ज्ञान बुद्धी दिली हे कबूल करा. आपलं सर्व हृदयातून, आपल्या सर्व बाकीच्या गोष्टीपासून आपल्या हृदयाचं अंतःकरणाचं रक्षण करा. त्यामध्ये ज्ञानाचा उगम आहे. अंतःकरणामध्ये तो आला आहे, त्याला स्वीकारा. त्याला ज्यावेळेस तुम्ही घ्याल तेव्हा तो तुमच्या हृदयात आहे आणि तुम्हाला मग तुम्ही मोलवान आहात हे तुम्हाला समजेल. कारण आपण असेच झालेलं नाही, देवानं आपल्याला बनवलंय. आपलं प्रियजन हो, हे ज्ञान आपल्याला होऊ द्या की हे प्रभूची निर्मिती आहोत आपण, परमेश्वराची निर्मिती आहोत. आणि ज्या निर्मितीने म्हणजे आपल्याला देवाने निर्माण केलंय तर देवाकडे आपल्याला एक दिवस जायचंय. हालेलुया. तेव्हा देवावर भाव ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि त्या परमेश्वराने ज्ञानाचा प्रारंभ आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि म्हणून प्रियजन हो, इतका महान ह्या ज्ञानी पुरुष ज्याला उपदेशक म्हणजे शलमोन म्हणतात, या शलमोनाने इतकं सर्व मिळवलं होतं.
हॅलो
आणि पण तो सांगतो की परमेश्वराचं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे.
हॅलो.
फक्त देवाचं भय धरा, त्याच्यामध्ये सर्व काय आहे. आणि म्हणून तो म्हणतो मी की सर्व काय मिळवलं, मी गाणारे मिळवले, गाणाऱ्यांनी मिळवल्या, परंतु मी इतकं सर्वश्रेष्ठ माझ्याकडे जेवढं होतं ते तर दुसरीकडे कोणाकडेच नव्हतं. पण मी या सर्व गोष्टीचा सार पाहिला तर मला सर्व व्यर्थ वाटलं. आणि मी म्हटलं की अरे अरे, हे सर्व काही व्यर्थ आहे माझ्या जीवनामध्ये, परंतु देवाचं भय धरणे म्हणजेच सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. आणि म्हणून आता त्यानेच लिहिले 12व्या अध्यायाच्या 13व्या वचनामध्ये उपदेशा पुस्तक, आता सर्व काही तुम्ही हे ऐकले, सर्वांचे सार हे की देवाचं भय धर व त्याच्या आज्ञा पाळ, मनुष्य कर्तव्य एवढेच आहे. देवाचं भय धरा, त्याच्या आज्ञा पाळा, त्याचं भय धरा. आणि भय धरण्यामध्ये प्रियजनो सर्वात हे आहे चांगली गोष्ट की ज्ञानाचा प्रारंभ तो आहे. त्यापासून ईश्वरापासून ज्ञान येते आणि ज्ञान देव देतो. म्हणून असं म्हटलेलं आहे की हा जो उपदेशक आहे म्हणजे ज्ञानी मनुष्य अर्थात शलमोन, तो दुसऱ्याला ज्ञान शिकवी आणि त्याने त्याचे विचार बोध पुष्कळ त्याने रचले होते त्याच्या ज्ञानाने. आणि हे जे वचन आहेत त्याने आमच्यासाठी ठेवलेले आहेत, महारीत्याने ठेवलेले आहेत. देवबापाची स्तुती करतो. नीतिसूत्रे, उपदेशक, गीतरत्न हे वचन सर्व शलमोनाने लिहिले आणि महाज्ञानाचा साठा त्याने आपल्याजवळ ठेवलेला आहे की देवाचं भय धरा. मी इतका ज्ञानी होतो पण काही सर्व व्यर्थ आहे. परमेश्वराचं भय धरणंच सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे आणि सर्व चांगली गोष्ट आहे. म्हणून देवाचं भय धरा आणि खरोखर देवाचं भय धरणाऱ्याला खरं ज्ञान प्राप्त होतं आणि तो ज्ञानी होतो. आणि देवाचं भय मनुष्याला ज्ञान प्राप्त करून देते. माझा विश्वास आहे की या वचनाच्या द्वारे आपल्याला प्रभू बोलला आहे. आपण प्रार्थना करूया. प्रभू परमेश्वराच्या वचनासाठी तुला धन्यवाद देतो. आमच्याशी बोललेला आहेस प्रभू. ज्ञान जे आहे ते तुझ्यापासून मिळते, ज्ञान देणारा तू आहे. तुझं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ आहे.
बाप्पा तुझ्या नावाला खरंच तुझं धन्यवाद बाप्पा आणि आम्ही धरावं माझ्या परमेश्वरा.
आम्ही सुरुवात करावी. आम्हाला जर आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही बुद्धिहीन आहोत, आम्ही असमंजस आहोत, प्रभू तुझं भय धरल्याने ज्ञान मिळते.
आमच्या बुद्धीवर अवलंबून राहू नये माझ्या परमेश्वरा.
तेव्हा आम्ही काय भय धरावं की तू देव आहे, तू थोर आहे, तू जिवंत आहेस, तू ज्ञान देणार आहे, तू सर्वांना ज्ञान सारखं बाप्पा सर्वांना तू दिलंच बाप्पा, बुद्धी दिली, ज्ञान दिले, परंतु ते मन मानेल अशा प्रकारे वागतात आणि तुला मानत नाहीत.
खरंच बाप्पा परमेश्वरा, तुझे वचने खरंच महान आहेत बाप्पा परमेश्वरा. हो बाप्पा परमेश्वरा, तू अग्नीने धुतोस बाप्पा. बाप्पा आमच्या मुखाला तू वॉश केलंस बाप्पा परमेश्वरा. हो धन्यवाद येशूप्पा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
किंवा प्रभू परमेश्वरा त्यांना जिवंत देव बाप्पा हे ज्ञानाचे वचन तुच्छ लेखतात.
हे सुंदर सुंदर वचन आमच्या हृदयात पेरलेस तुझा मुबारकबाद देते बाप्पा. हो बाप्पा परमेश्वरा, आम्ही प्रत्येक गोष्ट बाप्पा सदैव तुला पुढं ठेवावं, आमच्या बुद्धीवर अवलंबून राहू नये बाप्पा.
आणि म्हणून आम्ही हीच प्रार्थना करतो की त्यांना ताळ्यावर यावं, त्याने खऱ्या ज्ञानाचा उगम जिथे आहे तिथे त्याला शोधावं आणि तुला आत्मसात करावं असं प्रत्येकाच्या जीवनात कर प्रभू.
हो धन्यवाद येशूप्पा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो.
कारण तुझं भय धरणं म्हणजे ज्ञानाचा प्रारंभ.
प्रभू जे करल बाप्पा ते सक्सेस बाप्पा, तुझ्या नावाला बाप्पा धन्यवाद देतो.
आम्ही विश्वास करतो देव बाप्पा की अनेक लोक तुझ्याकडे वळतील आणि तुझं भय धरतील, तुझ्या प्रती करतील असं होऊ दे. हे सर्व वचन आम्ही स्वीकारतो देव बाप्पा.
Yes.
आणि पवित्र आत्मा तूच कार्य कर, तूच आम्हाला आपली कृपा पुरव आणि आमच्या या तोकड्या बुद्धीचा उपयोग तुझ्या महासेवेसाठी होऊ दे. आणि प्रभू अनेक लोक तुझ्याकडे होऊ दे, तुझं भय धरू दे.
Yes.
तुझं भय धरणं म्हणजे ज्ञानाचं पण अनेकांनी तुझ्या भयात राहावं, प्रीतीत राहावं असं होऊ दे. धन्यवादासह येशूच्या द्वारे प्रार्थना केली म्हणून आहे. आमेन.